नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे GajananChavanVlogs YouTube चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा थोडासा वेगळा व्हिडिओ म्हणजे राहणार आहे. टॉपिक आपला तोच राहणार आहे महामार्गाविषयी, परंतु आपण कन्स्ट्रक्शन व्हिडिओ न दाखवता रोडची परिस्थिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा ना तुम्हाला टायटलवरून लक्षातच आलं असेल, छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर असा जाणार म्हणजेच पुढे पुण्याला जातो. या हायवेची सध्याची पावसामुळे एवढी बेकार परिस्थिती म्हणजे कंडिशन झालेली आहे की अक्षरशः यावरून तुम्ही ट्रॅव्हल करताना छत्रपती संभाजीनगर ते नगरपर्यंत कारने तुम्हाला जास्तीत जास्त एक ते दीड तास लागू शकतो, तर तिथं तुम्हाला दोन अडीच तीन तासही लागू शकतात आता सध्याच्या कंडिशनमध्ये प्रवास करायला, कारण की एवढी बेकार परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर याच रोडची कंडिशन आता सध्या कशी आहे हे आपण आज काही ड्रोन शॉट्स आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष ट्रॅव्हल करून तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अद्याप जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरी वाईट वाटत असला म्हणजे रोडची कंडिशन, पण आपल्या मेहनतीसाठी व्हिडिओला लाईक जरूर करा. म्हणजे सुरुवात करत आहोत की पांढरीपूल म्हणून गाव आहे, या गावाच्या हद्दीत समोर आपल्याला ड्रोनद्वारे दाखवणारच आहे. हा जो आहे इथून घाट प्रारंभ होतो, छत्रपती संभाजीनगर पुणेकडे जाणारा नगर च्या हद्दीमधला हा घाट आहे. सर्वांना तुम्ही ट्रॅव्हल करत असताना हे माहीतच असणार आहे. तर ह्या घाटातून आपण सुरुवातीला ड्रोन शॉट्स पाहणार आहोत आणि नंतर पुढे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने प्रवास करणार आहोत. कशी कंडिशन आहे ते पाहूया. पाहू शकता मंडळी, घाट उतार झाल्यानंतर कशी परिस्थिती आहे या ठिकाणी बघा.
धूळ तर धूळ आणि ट्रॅफिक एवढी म्हणजे कुठलंच वाहन तीस चाळीस वेगाच्या पुढं जाऊ शकत नाही आणि कधी कुठलं वाहन टर्न होईल आपल्याला समजणार नाही, कारण सर्वच खड्डे चुकवण्याच्या नादामध्ये पाठीमागून कुठलं वाहन येतंय हे पाहत नाही आहे, कारण आपल्याला गचका बसला नाही पाहिजे, सर्वात महत्त्वाची ही गोष्ट आहे. त्यामुळं थोडंसं ट्रॅव्हल सावधगिरीनंच करा. सध्या परिस्थिती खूप बेकार आहे, रस्ता खूप खराब झालेला आहे. मित्रांनो, बाईकवाल्यांना अजिबात असं ह्या गाड्या, मोठ्या ज्या गाड्या आहेत असं हे पहा, मोठ्या गाड्याच्या मागे किंवा ट्रक वगैरेच्या मागे अजिबात जाऊ नये, कारण तुम्ही तुमच्या रस्त्यानं साईडनं एका चालावं. आत्ताच आपण त्या खड्ड्यात जात होतो गाडीच्या नादात, कारण गाडीच्या मागं गेल्यानंतर अचानकच खड्डा येतो. मित्रांनो, या साईडची तरी थोडीशी कंडिशन बरी आहे, पलीकडल्या बाजूनं म्हणजेच तुम्ही नगरच्या दिशेने जात असाल तर तिकडल्या साईडला तर खूपच म्हणजे एवढा बेकार रस्ता झालेला आहे. कारण मी काल प्रवास केलेला होता, काल नाही व्हिडिओ बनवला आपण. ते पहा नॅशनल हायवे रस्ता, हे पण इकडं पाहून घ्या. रात्री तर तुम्ही या रस्त्याने प्रवास करताना खूपच काळजीपूर्वक प्रवास करावा लागणार आहे तुम्हाला, कारण अचानकच असे खड्डे जर आले तर गाडी एकदम जोरात आदळणार आहे तुमची. पहा हा नॅशनल हायवे, हा पहा कशी कंडिशन आहे, ही पाहून घ्या कंडिशन. सध्या गावाकडले रस्ते तरी गावचे बरे राहतील, पण हा नॅशनल हायवे याची परिस्थिती सध्या आपण पाहू शकता. सगळे जागोजाग खड्डेच आहेत आणि ते खड्डे चुकवत तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे. हा पहा किती मोठा खड्डा आहे आणि गाडीचं काच तुटलेलं दिसते, म्हणजे ॲक्सिडेंट नक्कीच झालेला असेल इथं. कारण काय होत आहे की खड्डे चुकवण्यासाठी पुढचं वाहन कधी इकडं जाईल राईटला कधी लेफ्टला जाईल हे सांगता येत नाही. मी तर म्हणतो या इकडल्या बाजूला तर थोडीशी कंडिशन बरी आहे, पलीकडल्या बाजूनं जर पाहिलं तुम्ही तर नेवाशापासून ते पार न अहिल्यानगरपर्यंत तुम्हाला रस्ता एवढा खराब झालेला दिसेल, सांगताच सोय नाही. आणि आता सणासुदीचे दिवस आहेत, ट्रॅफिक एवढी आहे या रस्त्यानं चिक्कार. रविवारी तर खूपच भयान ट्रॅफिक राहणार आहे आता इथून पुढे तरी, कारण की सणासुदीचे दिवस आहेत. पहा पलीकडं, पलीकडल्या दिशेने जर पाहिलं तुम्ही तर तुम्ही जिथं तुम्हाला एक दीड तास प्रवासाला लागणार तिथं दुप्पट वेळ लागणार आहे. पहा खड्डे बुजवण्यासाठी डागडुजीसाठी इथं आपल्याला म्हणजे साहित्य पडलेलं दिसतंय, पहा बारीक गिट्टी टाकलेली दिसतीये बघा. पलीकडल्या बाजूने चालू आहे काम.
या दिशेला काम सुरू आहे. पहा बघा किती मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. सध्या पलीकडल्या दिशेचं काम सुरू आहे डागडुजीचं. आणि डागडुजी केल्यानं काय होईल, गाडी एकदम जंप घेत राहील. या रस्त्याचं पूर्ण काम होणं गरजेचं आहे. पलीकडल्या दिशेनं काम सुरू आहे म्हणून या दिशेनं वाहतूक वळवलेली दिसतीये. पहा इकडल्या दिशेचं पण कंडिशन तीच आहे. खराब रस्ता दोन्ही साईडला झालेला आहे. हे पहा मित्रांनो, पलीकडल्या बाजूची कंडिशन खूपच खराब आहे पलीकडल्या बाजूनं, कारण वाहतूक जास्त पलीकडल्या बाजूनच राहते. पुणे नग अहिल्यानगरकडे जाणारा हा रस्ता पलीकडली साईड जी आहे तर खूप जास्त. तुम्हाला इकडल्या बाजूचं दाखवण्याच्या नादामध्ये मी इकडं खड्ड्यात जातोय. पहा गाडी आपली, पहा हा खड्डा. ट्रकच्या मागे जर आपण चालत राहिलो तर हे खड्डे तर आपल्याला दिसणारच नाहीत, अचानक खड्डे येतात. आपण आपल्या साईडनं चालूया साईडनं. इथं पहा गावाच्या आधीमध्ये अजूनही या नॅशनल हायवेची कंडिशन पाहू शकता तुम्ही. यामुळं ट्राफिक पण जाम होते आणि धूळ त्याचबरोबर. पुढं पहा ट्राफिक किती येतं. केवळ या रस्त्याच्या कंडिशनमुळेच ट्राफिक आपल्याला इथं पाहायला मिळते. धूळ आणि वेळ पण जातो. सध्या दिवाळीचा काळ आहे, प्रत्येकजण आपापल्या गावी जात आहे, त्यामुळे ट्राफिक आणखीनही जास्तच असते. प्रत्येकाला घाई आहे, प्रत्येकाला. आता बघा यांना घाई आहे, मलाही घाई आहे, टेम्पोवाल्याला पण घाई आहे. आता आपण नेवासा घोडेगाव नेवासा घोडेगावच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पण आपण पाहतो हे मार्केटचं गाव असल्या कारणाने इथं वर्दळ जास्त असते. पहा या दोघांचे खड्डे चुकवण्यासाठी खूपच धावपळ चालू आहे. पहा कधी इकडे घेतो तर कधी इकडे घेतो.
विशेष म्हणजे सध्या रस्ता दुरुस्तीचं काम करण्यासाठी जिथं जिथं जास्त खड्डे पडलेले आहेत तिथं तिथं आपल्याला मटेरियल पडलेलं दिसतंय रस्ता दुरुस्तीसाठी. आणि लवकरच हा रस्ता दुरुस्त केला जाईल, कारण की या महामार्गाने ट्रॅफिक खूप असते, डेली प्रवास करणारे आहेत, अपडाऊन करणारे आहेत, त्यामुळं हा रस्ता दुरुस्त होणं तर लवकरात लवकर गरजेचं आहेच. आणि तशा पद्धतीने शासन प्रयत्नही करत असेल, प्रयत्नशील असेल, त्यामुळं इथं मटेरियल पडलेलं दिसते. पहा मटेरियल होईल दुरुस्त लवकरच. तर मित्रांनो असो, एकंदरीत ही परिस्थिती आपल्याला जवळपास नगर जिल्ह्याच्या अलीकडेच पाहायला मिळेल. तिथून पुढे म्हणजेच देवगडच्या पुढे थोडंसं रस्ता चांगला आहे, कंडिशन बरी आहे. इथून अलीकडंच आपल्याला रस्ता खराब झालेला दिसतोय. चला तर मग या व्हिडिओमध्ये इथं थांबणार आहोत. हा व्हिडिओ एवढा काही खास विशेष नव्हता, फक्त तुमच्यापर्यंत या रस्त्याची अपडेट जो याची जी कंडिशन आहे ही पोहोचवायची होती, त्यासाठी आपण हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या चॅनलवरती लवकरच इतर महामार्गाच्या कामाचे अपडेट देणारे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या महामार्गाने प्रवास करत असाल तर सध्याच्याला खड्डे चुकून प्रवास करा. इथं थांबूया. आता मी माझा प्रवास या खड्ड्यातला हळूहळू छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने करणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ओके, आता इथं आपल्याला साईड मिळते का नाही? खड्डा खड्डा, आता ब्रेकर पण आहेत, खड्डे पण आहेत.